हाय एव्हरीवन, आपले स्वागत आहे Vaishali Spices and Sweetsमध्ये. आज आपण मँगो modak बनवत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे मोदक बनवू शकतो आणि अशा प्रकारचे मोदक गणपती बाप्पांना प्रसादामध्ये दिले तर गणपती बाप्पांचे खूप खूप आशीर्वादही आपल्याला मिळतील. चला तर मग बघूया हे मोदक कसे बनवायचे. इथे मी मेजरिंग कपने वन फोर्थ कप दूध घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चम्मच साखर टाकायची आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता हे साखर याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायचं आहे. हे मेजरिंग कपने एक कप मी मिल्क पावडर याच्यामध्ये टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करताना मी अजून गॅस ऑन केलेला नाही आहे. सुरुवातीला आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस ऑन करायचा आहे आणि गॅस हा आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. हे सर्व मिक्स करताना आपण गॅस ऑन केलेला नाही, कारण की आपण जे मिल्क पावडर याच्यामध्ये टाकलं आहे त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि ते कढईला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस बंद असल्यासच हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅस ऑन करायचा आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे. आता याच्यामध्ये मी वन फोर्थ कप रस टाकत आहे आंब्याचा. मी मिक्सरला एक आंबा फिरून घेतला होता, त्यामध्ये पाणी किंवा दूध न टाकता हे मिक्सरला फिरून घेतला होता आणि हे मिल्क पावडरमध्ये आता टाकलं आहे. आता याला छान मिक्स करून लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण अशा प्रकारे पातळ बनलं जातं, पण याला आपल्याला दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर हे अशा प्रकारे घट्ट होतं. आता याच्यामध्ये नारळाचा खीस टाकत आहे. हे अर्धा कप मी नारळाचा खीस याच्यामध्ये टाकलेला आहे. यालाही मिक्स करून घ्यायचं आहे. नारळामुळे या मिठाईला खूप छान चव येणार आहे आणि त्याचे मोदक हे खूप सुंदर असे लागणार आहेत. याला आता छान मिक्स करून याला पाच मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. त्यानंतर या बॅटरमध्ये मी एक चम्मच तूप टाकत आहे. यामुळे याला खूप छान अशी शायनिंग येईल आणि त्याची टेस्टही खूप वाढेल आणि शिवाय ते कढईला चिटकणार पण नाही. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोदकाचं बॅटर बनायला दहा ते पंधरा मिनटं लागतात. अशा प्रकारचे आंब्याचे मोदक जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाला देताल तर ते गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील. शिवाय ते घरच्यांनाही खूप आवडतील, कारण त्याची टेस्ट इतकी सुंदर होते, इतकी छान लागतात ते, तर तुम्ही एकदा खाल तर परत परत खाण्याची इच्छा होईल.
तुम्ही बघू शकता ह्या बॅटरनं कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. हे बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मँगो इमर्शन टाकत आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचं इमर्शन नसेल किंवा इसेन्स नसेल तर तुम्ही त्याऐवजी विलायची पावडर टाकले तरी चालेल. चार ते पाच थेंब मी याच्यामध्ये इमर्शन टाकलेलं आहे मँगोचं आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप कमी वेळेत कमी साहित्यामध्ये अगदी कोणीही बनवू शकेल या पद्धतीने हे मोदक बनतात. आता हे तयार झाले का नाही हे बघण्यासाठी एक गोळा घ्यायचा, हातावर याला अशा प्रकारे फिरवायचं, हाताला नाही चिटकला याचा अर्थ हे बॅटर तयार झाले आहे. आता हे बॅटर आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी या प्रकारचा मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे. हा मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो. आता आपल्याला याची जी पिन आहे ती काढून घ्यायची आहे. पिन काढल्यानंतर हे मोल्ड अशा दोन पार्टमध्ये डिवाइड झालेला दिसेल. आता आपल्याला ह्या दोन्ही याला तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. यामुळे मोदक हा या साच्याला चिटकणार नाही. मी तुपाने याला ग्रीस करून घेतला आहे आणि जे मोदकाचं आपण बॅटर तयार केलं होतं याला परत पिन लावून घेतली आहे आणि यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला त्याची पिन लावून नंतर हे बॅटर याच्यामध्ये टाकायचं आहे. याला चांगलं भरून घ्यायचं आहे आणि जे जास्तीचं बॅटर आहे ते काढून घ्यायचं आहे. हाताने सर्व बाजूने छान प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या साच्याला जी पिन लावलेली आहे ती काढून घ्यायची आहे आणि हाताने अशा प्रकारे दाबून हे वेगळं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. अगदी रेखीव आणि आकर्षक हा मोदक दिसत आहे. आणि खालच्या बाजूनं प्रेस करून आपण हा मोदक साच्यामधून अलगद बाहेर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा मोदक दिसत आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचे किती स्वादिष्ट आणि सुंदर असे मोदक आपण तयार केले आहेत, तेही घरच्या घरी. असे मोदक तुम्ही नक्की बनवून बघा. मँगोचं सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये विविध प्रकारचे मँगो भेटत आहे, तर आपण एकदा तरी अशा मँगोचे मोदक बनवून बघायलाच पाहिजे. अशा स्वादिष्ट आणि टेस्टी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करावं लागेल. त्यामुळे माझे नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका आणि सोबतच लाईक आणि शेअर पण करा. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.